कधी कधी एखाद्या गाण्याने मनाला भुरळ घालावी तसं काही व्यक्तिमत्वांचं सुद्धा असतं. त्यांचं बोलणं, वागणं आणि त्यांच्या कृती आपल्या मनाला स्पर्श करून जातात. असंच काहीसं आहे आपल्या अरिजीत सिंगचं. त्याचा मधुर आवाज तर साऱ्या जगाला वेड लावतो, पण त्याचं साधं राहणीमान आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ यामुळे तो खऱ्या अर्थाने सुपरस्टार आहे. गाण्यांच्या जादुई दुनियेतून थेट हृदयाला भिडणाऱ्या समाजकार्यपर्यंतचा त्याचा प्रवास ऐकला तर तुम्हीही म्हणाल, वाह अरिजित, तू खरंच ग्रेट आहेस. आता तुम्ही म्हणाल, अरिजित आणि समाजकार्य काय आहे हे सगळं? अरिजित सिंगने आपल्या गाण्यांनी साऱ्या जगाला मंत्रमुग्ध केले, पण आता त्याच्या एका अनोख्या उपक्रमाने सगळ्यांचं लक्ष वेधलं. होय, मी बोलतीये त्या हॉटेलबद्दल. पण हे कोणतं हायफाय चकचकीत रेस्टॉरंट नाही, तर हे आहे एक असं हॉटेल जिथे सामान्य माणसाला सन्मानाने परवडणाऱ्या किमतीत जेवण मिळतं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अरिजित सिंगचं हे हॉटेल नवीन नाही, पण अलीकडेच त्याची चर्चा जोरात सुरू झाली आहे. हे हॉटेल त्यांचे वडील गुरुदयाल सिंग यांच्याकडे आहे आणि याची खासियत म्हणजे येथे अतिशय स्वस्त दरात स्वादिष्ट आणि पौष्टिक जेवण मिळतं. आता तुम्ही म्हणाल, सेलिब्रिटी तर नेहमीच आलिशान रेस्टॉरंट उघडतात, मग अरिजितने असं का केलं? याचं उत्तर आहे त्यांचं साधेपण आणि सामान्य माणसाबद्दलची आपुलकी. या हॉटेलचं उद्दिष्ट आहे प्रत्येक सामान्य व्यक्तीला सन्मानाने अन्न पुरवणं आणि याच गोष्टीने सगळ्यांची मन जिंकली आहे. हे हॉटेल आहे जिउसपूर, पश्चिम बंगाल येथे. येथे राहणाऱ्या प्रत्येकाला स्वादिष्ट जेवण मिळतं आणि विशेष म्हणजे याची किंमत इतकी परवडणारी आहे की कोणीही इथे जेवू शकतं. काही व्हायरल बातम्यांनुसार येथे एकेकाळी 40 रुपयात जेवण मिळायचं, पण ही गोष्ट खरी आहे की नाही याबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. स्थानिकांच्या मते हे 40 रुपयाचं जेवण फक्त विद्यार्थ्यांसाठी होतं आणि आता महागाईमुळे किमतीत काही बदल झाले असतील. पण एक गोष्ट नक्की, या हॉटेलचा उद्देश पैसा कमावणं नाही, तर सामान्य लोकांना आधार देणं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे हॉटेल कधी चालू असतं, तर सांगते. काही अहवालांनुसार हे हॉटेल सकाळी 10 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत सुरू असतं. येथे विद्यार्थ्यांना खास सवलती मिळतात, ज्यामुळे त्यांना कमी किमतीत जेवण मिळतं. पण इथलं जेवण फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर प्रत्येकासाठी आहे. येथे येणाऱ्या प्रत्येकाला स्वादिष्ट, पौष्टिक आणि स्वच्छ जेवण मिळतं. आणि हो, इथलं वातावरणही अगदी साधं आणि आपलंच आहे, जसं अरिजितचं व्यक्तिमत्व. आजच्या काळात जिथे सगळेच मोठमोठ्या गोष्टींच्या मागे धावतात, तिथे अरिजितने निवडलं एक साधं पण अर्थपूर्ण पाऊल. त्याच्या या हॉटेलमुळे अनेकांना स्वस्तात जेवण मिळतं आणि त्याचबरोबर त्याच्या साधेपणाचं आणि मानवतेचं उदाहरणही सगळ्यांसमोर येतं. अरिजितचा हा उपक्रम म्हणजे केवळ हॉटेल नाही, तर एक सामाजिक संदेश आहे की मोठं यश मिळालं तरी माणुसकी आणि साधेपणा कायम ठेवता येतो.
अरिजीतच्या चाहत्यांना त्याचा हा उपक्रम खूप आवडला आहे, पण काही प्रश्नही आहेत. जेवणाची नेमकी किंमत किती? 40 रुपये खरंच खरं आहे का? याबद्दल अजूनही स्पष्ट माहिती नाही. पण एक गोष्ट नक्की, अरिजीतच्या या हॉटेलने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे आणि त्याचं कौतुकही होत आहे. सोशल मीडियावर याबद्दलच्या पोस्ट व्हायरल होत आहेत आणि लोक म्हणत आहेत, अरिजीत तू फक्त गाण्यानीच नाही तर तुझ्या कृतींनीही आमची मनं जिंकली. अरिजीत सिंगचं हे हॉटेल म्हणजे त्याच्या साध्या आणि माणुसकीने भरलेल्या व्यक्तिमत्वाचं एक सुंदर उदाहरण आहे. त्याच्या गाण्यांनी आपलं मन जसं शांत होतं तसंच त्याच्या या उपक्रमाने आपल्याला प्रेरणा मिळते. जर तुम्ही कधी जिउसपूरला गेलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या. तिथलं जेवण तुमच्या पोटासोबतच तुमचं मनही भरेल. तुम्हाला काय वाटतं अरिजीतच्या या हॉटेलबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.